संभाजी महाराजांनी मातीशी संवाद केलेला आहे. माती आपली जमिनीमध्ये जी आता खरडून गेली की नाही पुरामध्ये, आणि शेतकरी म्हणतो की माझी सगळी माती खरडून गेलेली आहे, माझी जमीन वाहून गेलेली आहे. मातीला आपण माता म्हणतो. तर संभाजी महाराज मातीला म्हणतात, हे माते, तुला लोक माती समजतात, लोक निर्बुद्ध आहेत. आईला आईबद्दल जी करुणा माणसाच्या मनामध्ये पाहिजे, आईबद्दल जे ममत्व पाहिजे, ते ममत्व कुठंतरी हरवताना दिसतंय. कारण तुला ज्यावेळेस शेतामधनं गाढवा हे बोलू नका रे कोणी, ज्यावेळेस गाढवाच्या पाठीवरती तुला टाकलं जातं आणि गाढव हे कशाचं प्रतीक आहे, तर मूर्खपणाचं प्रतीक आहे. तुझा अपमान होतो. मग कुंभाराच्या घरामध्ये तू जाते, तिला तुला तुडवलं जातं पायानी, तर माझ्या काळजाला गहिवर निर्माण होतो. आणि त्याचं भांडे होऊन ज्यावेळेस तुला चाकावरती फिरवलं जातं आणि फिरवून तुला ज्यावेळेस भट्टीत टाकलं जातं, तर तुझं काळीज जे आहे ती किती तुला वेदना होत असतील. लोकांना वाटतं की तू सजीव नाहीये, तू निर्जीव आहे, पण हे माती मी तुला निर्जीव कसं मानू? कारण का एक धान पेरल्यानंतर हजार दाणे तू निर्माण करते, तू सजीव आहे. अरे मी एक मटकी टाकली तर त्याला कोंब फुटतो, एक ज्वारी टाकली त्याला कोंब फुटतो, मग मी तुला निर्जीव कसं समजू? तू माझी आई आहे, तू माझी माता आहे. अशा प्रकारचं विलक्षण निरीक्षण जे आहे ते संभाजी महाराजांनी तिथं केलेलं आहे. आता ही निरीक्षण जे आहे किती लोकांनी केलं? तुकोबारायांनी जी सांगितलेली महती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची दोनशे एकोणपन्नास आज्ञापत्र जी आहेत ती प्रसिद्ध आहे. त्यातलं एक आज्ञापत्र शिवाजी महाराजांनी काढलं होतं की बाबा झाडाचं महत्व अधोरेखित करताना शिवाजी महाराज असं म्हणाले होते की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, हे तुकोबारायांनी सांगितलेला अभिवचनांचा प्रभाव शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांवर होता. म्हणून शिवाजी महाराजांनी एक आज्ञापत्र काढलं. आणि मग या आज्ञापत्रामध्ये काय म्हटलेलं आहे, तर या आज्ञापत्रामध्ये म्हटलेलं आहे की जीर्ण झालेली झाडं जी आहेत ती इंधन म्हणून तुम्ही वापरावी, चांगल्या परिस्थितीची झाडं असतील त्यांना कृपया कापू नये, नाहीतर तुम्हाला दंडित केलं जाईल, अशा प्रकारचा एक आदेश शिवाजी महाराजांनी काढला होता.
आणि पाला जो आहे झाडांचा तो तुम्ही साठवून ठेवला पाहिजे, त्याचं खत केलं पाहिजे आणि ते आपल्या वावरात वापरलं पाहिजे. ज्या शिवाजी महाराजांनी या देशातली नव्हे तर जगातली पहिल्यांदा बिनव्याजी कर्ज व्यवस्था जी आहे ती शेतकऱ्यांना दिली, पशुधन दिलं. ही जगातली सगळ्यात पहिली कर्ज योजना होती की ज्याला कुठलंही व्याज घेतलं नाही. आजचे बाजार भुणगे नुसती घोषणा करतात की आम्ही कर्जमाफी करू, कर्जमुक्ती करू आणि शब्दछळ करून शेतकऱ्याचा जीव घेऊ पाहणारं हे विद्यमान सरकार जे आहे, तर त्यांनी जरा पुनर्विचार केला पाहिजे की आपल्याला किती नैतिक अधिकार आहे शिवाजी महाराजांना संभाजी महाराजांचं नाव घेण्याचा. या राजकारणामधल्या लोकांनी आमच्या युगनायकांना राजकारणात वापरू नये. तुमची तेवढी योग्यता नैतिकता नाही आणि ती अलीकडच्या लोकांची नाही, पलीकडच्या लोकांची नाही. कारण का राजकारण करणं ही जी आहे तुम्ही तुमच्या भ्रष्ट व्यवस्थेमध्ये आमच्या युगनायकांना आणू नका. मग हे अशा पद्धतीचं निरीक्षण जे आहे की संभाजी महाराजांनी केलेलं असताना आज्ञापत्र संभाजी महाराजांनी काढलं, झाडाबद्दल तुकोबारायांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी सांगितलं. मग हा प्रभाव ह्याच्यामध्ये संभाजी महाराजांच्या बुद्धभूषणमध्ये कुठं दिसतो? तर बुद्धभूषणमध्ये मला अलौकिक वाटलेला प्रभाव बघा की बाभळ जी आहे ही हीन लेखली जाते जगामध्ये, बरोबर आहे. बाबळीकडे कुणी चांगल्या दृष्टीनं पाहत नाही, पण संभाजी महाराजांनी सकारात्मक दृष्टिकोनातून बाबळीकडे बघितलेलं आहे. तर संभाजी महाराज असं म्हणतात, सर्वांग बाबुळे तुझे कसे फक्त काट्याने भरते, ना आश्रयास येते कुणी तुझी छाया विरळ ठरते, ना फुल देई तुझा कसलाच गंध, ना फळ देई तुझा कुठलाच आनंद. सर्व सर्व फुले फळांच्या संरक्षणार्थ लोक करते काट्याच्याच कुंपण, आणि तुझ्या त्यागाचे आहे या सर्व फुला फळांना शिंपण. म्हणजे तुझा त्याग जो आहे, जी पानं आहेत, फुलं आहेत, फळं आहेत, ती फक्त तुझ्यामुळं आहेत बाबळे, की तुलाच फक्त हा सगळा जे आहे त्याचा काय म्हणतो आपण की त्याला सगळं श्रेय जे आहे ते तुलाच आहे. हा आशावाद त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यांनी शालबलीच्या झाडावरती लिहिलेला आहे. आता बहुतेक वेळा शालबलीच्या झाडावरती लिहिणारे लोक बाबळी परत येत नाहीत. मी मुद्दा म्हणून सांगतोय तुम्हाला. आता लोक असं म्हणतील की संभाजी महाराजांनी फक्त बाबळीवरच लिहिलंय का? तर संभाजी महाराजांनी शालबलीच्या झाडावरती बी लिहिलेलं आहे, संभाजी महाराजांनी बाबळीवरती बी लिहिलेलं आहे, संभाजी महाराजांनी तलावावरती बी लिहिलेलं आहे. आणि एक राजकीय निरीक्षण कुठे करताना फार सुंदर लिहिले त्यांनी. त्यांचं निरीक्षण बघा, आत्ताच्या राजकारणामधल्या लोकांना फार लागू होते. कोकणात संभाजी महाराज गेले होते नामगुडे सर. कोकणात शेती असते भाताची, आणि तिथे त्यांनी बघितलं की पोपट आहे, तो पोपट भाताची शीतं जी आहे ती टिपतोय.
आणि ती टिपता टिपता त्या पोपटाचं लक्ष अचानक नारळाच्या झाडाकडे जातं. आता तो पोपट म्हणजे सध्याकालीन पुढारी जे आहेत वेगवेगळ्या पक्षामध्ये ते आहेत असं समजा, आणि तुमचा ज्याच्यावर जास्त राग आहे तो समजला तरी काही माझी हरकत नाही. मग तो पोपट जो आहे तो पोपट नारळाच्या झाडाकडे लक्ष गेल्यानंतर त्याला दिसतं की अरे ही तर एवढं एवढंच फक्त भात आहे, एवढं फळ आहे, कशाला कष्ट करायचे एवढे, चला आता वर जाऊ आपण. वर जातं ते झाडावरती आणि त्या नारळाच्या फळाला टोचा मारू लागतं. दोन चार टोची मारल्यानंतर तिची चोच कामात जाती, निकामी होती चोच. मग संभाजी महाराज म्हणतात लालसा जी आहे ती माणसाला संपवते. माणसाच्या मनामध्ये लालसा येण्याचं कारण नाही, प्रसन्नता जी आहे ती आपल्या मनामध्ये असली पाहिजे आणि लालसा माणसाला संपवते. तर लालसेवरती त्यांनी भाष्य केलेलं आहे त्याच्यामधनं. आता बघा, त्यांनी लालसेवरती भाष्य केलेलं आहे. आता आपण पुढाऱ्यांचा विषय काढला, राजनीती ही किती शुद्ध असली पाहिजे संभाजी महाराजांनी बुधभूषणमध्ये मांडलेला आहे. पण आता सगळ्या बगळ्या बगड्यांचा बाजार दिसतोय. त्या बगड्यांबद्दल आणि हा राजहंसाबद्दल सुद्धा संभाजी महाराजांनी म्हटले, एकेन राजहंसे या शोभा सरसो भवेत बकसात्रेण परस वासिनी या. तर संभाजी महाराज म्हणतात की एका तलावामध्ये हजार बगळे जे आले तरी त्या तलावाला शोभा येत नाही, एक राजहंस जो आहे तो तलावाला शोभा देऊन जातो. आणि राजहंस म्हणजे काय? राजहंसाचा गुणधर्म अत्यंत महत्वाचा आहे. दुधामध्ये पाणी टाकलं आणि पाण्यामध्ये दूध टाकलं तरी राजहंस फक्त दूधच पितो. दूध पितो म्हणजे ह्याचा अर्थ फक्त चांगलंच सेवन करतो, या अर्थाने घ्या. आता तुम्ही म्हणाल परत की दुधाचं तुम्ही काढले, लगेच शब्दशः अर्थ म्हणजे जे आहे ते प्रतीक योग्य ठिकाणी आपण वापरली पाहिजे. तर ती राजहंसासारखी जी प्रतीकं आहेत ती अत्यंत महत्वाची आहे. त्या अर्थाने संभाजी महाराजांनी सांगितलेलं आहे. राजशिष्टाचाराबद्दल बोलले त्यांनी, साहित्यिक कलावंतांबद्दल बोलले. आणि आपण बघतो साहित्यिक कलावंताचा मध्यंतरी विषय मी काढला होता संतोष, की साहित्यिकांना प्रतिष्ठा या राज्यात देशात अजिबात नाही. आणि त्याचा अनुबंध संभाजी महाराजांविषयी बरं का, म्हणून सांगतो तुम्हाला. संभाजी महाराज म्हणतात ज्या राज्यामध्ये ज्या राष्ट्रामध्ये विचारवंत आणि साहित्यिकांना प्रतिष्ठा नसते ते राज्य रसातळाला जायला वेळ लागत नाही. तुमच्या राज्यामधले विचारवंत साहित्यिक जे आहेत हे विचारधन आहे तुमची, हे विचारधन तुम्ही जोपासलं पाहिजे. आणि त्यावेळेस संभाजी महाराजांनी दिलेली बिदागी सांगतो तुम्हाला, बिदागी मानधन प्रतिमहा संभाजी महाराज जे मानधन देत होते आजच्या प्रचलित भाषेत ते जवळपास तीन ते पाच लाख रुपये होतं प्रति महिन्याला. आणि सरकार देतं आमच्या साहित्यिकांना पाच हजार रुपये.
आणि म्हणायचं काय, या देशात या जगात साहित्यिक सगळ्यात विद्वान असतात, पण साहित्यिक उपाशी मेले पाहिजेत, कारण का ते उपाशी मेले की मग चांगले लिहितात. असं काय म्हणायचं काय साहित्य सरकारला? मग कुठल्या डायमेन्शन मध्ये आम्ही बोलतोय? इकडे संभाजी महाराजांचं नाव घ्यायचं, त्यांचा विचार जो आहे तो आचरणात आणायचा नाही. ज्या संभाजी महाराजांनी सांगितलेलं आहे की तुमच्या राज्यामध्ये विचारवंतांची, कलावंतांची आणि साहित्यिकांची हत्या झाली नाही पाहिजे, त्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही राज्यकर्त्यांची आहे. याच पृष्ठभूमीमध्ये या देशामध्ये राज्यामध्ये किती विचारवंताच्या हत्या झाल्या याचा विचार तुम्ही करा. मग संभाजी महाराज तुम्ही आचरणात का आणत नाही? ते आचरणात आणलं पाहिजे की ज्या संभाजी महाराजांनी सांगितलेलं आहे धर्माची व्याख्या करताना धर्माची जी मांडणी आहे, धर्माने या देशामध्ये प्रचंड प्रमाणात अध